नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हाध्यक्ष माजी आमदार संदीप नाईक यांच्या पुढाकाराने जनतेचे प्रश्न सोडवण्याकरिता उभारण्यात आलेल्या बेलापूर येथील भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं.
करतोय की आपण जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या फीत प्रसंगी कापण्याच्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित व्हायचं आहे. आज नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते इथे संपन्न होते. पुन्हा एकदा टाळ्यांचा गजर हा झाला पाहिजे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. सगळ्यांचा मनापासून आभार. सर्व पत्रकार बंधू भगिनी, आपला देखील मनापासून आभार. आज आपल्या सर्वांच्या साक्षीने लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते आज या जनसंपर्क कार्यालयाचं पूजन होत आहे. यानंतर फीत आपल्या सर्वांच्या समवेत इथे कापली जाईल आणि आज आपल्या सेवेसाठी भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष आपल्या बरोबर इथे आपल्याला भेटणार आहेत. या जनसंपर्क कार्यालयामध्ये आपल्या सर्वांची सुखदुःख, आपल्या सर्वांची कामं, आपले प्रश्न इथे मार्गी लागले जातील. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. धन्यवाद. टाळ्यांचा गजर आज सुरू झाला पाहिजे. फीत आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या शुभ हस्ते इथे कापलेली आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी.
अशा या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्यासह माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, जयवंत सुतार, भाजपाचे महामंत्री अनंत सुतार, उपाध्यक्ष दशरथ भगत, डॉक्टर राजेश पाटील, भगवान ढाकळे, महामंत्री नेत्रा शिर्के, सूरज पाटील यांच्यासह पक्षाचे विविध पदाधिकारी, माजी नगरसेवक आणि हजारोंच्या संख्येनं भाजप कार्यकर्ते आणि नवी मुंबईकर जनता उपस्थित होती.
बाब अशी आहे की नवी मुंबई शहर हे अतिशय सुजाण आणि जीवनाचा प्रवाह ओळखणाऱ्या जनतेचं शहर आहे असं माझं मत आहे. म्हणजे अन्य शहरामध्ये काय सुजाण लोक नाहीत असं माझं म्हणणं नाही, परंतु या संवेदनाशील असलेल्या जनतेला सर्वतोपरी मदत मिळावी म्हणून नवी मुंबईच्या प्रत्येक भागामध्ये जनसामान्यांच्या अडचणी अडचणी सोडवण्याकरता कार्यालय असावं या उद्देशानं संदीप नाईकांनी हे बेलापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं कार्यालय सुरू केलेलं आहे. नाही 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 बघा, प्रश्न असा की ऐरोलीवर सुद्धा दुसऱ्या कोणी एक दावा केला मला दुःख वाटणार आहे, कारण जो पक्षाकरता काम करतो त्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये इच्छा व्यक्त झाली तर त्याच्यामध्ये चूक नाही. तर कुठल्या मतदारसंघामध्ये कोणाला प्रतिनिधित्व करायला संधी द्यावी हे पक्षाच्या नेतृत्वाचा तो प्रश्न असतो. आणि म्हणून उद्याला ऐरोलीमध्ये जर काही घटकाने जर इच्छा व्यक्त केली तर मला त्याचं दुःख वाटणार नाही. प्रत्येकाची इच्छा आहे. कार्यकर्त्यांना वाटणं आणि ते नेतृत्वाच्या ठाई त्याला मंजुरी मिळणं ह्या दोन बाबी आहेत. आणि म्हणून नेतृत्व जे अंतिम निर्णय घेईल त्या निर्णयाबरोबर तर आम्ही सगळे राहणार आहोत. जनतेला एक आश्वासित करतो, आम्ही या शहराचे विश्वस्त आहोत, या शहराचे पहारेकरी आम्ही आहोत. या शहराचे आमदार नामदार वगैरे या गोष्टी गौण आहेत. या शहराच्या जनतेच्या सर्व गोष्टी करता, म्हणजे तो पाणी पुरवठा असो, वीज असो, स्वच्छता असो, आरोग्य असो, या सर्व गोष्टी करता परिपूर्ण त्या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी आमची आहे आणि ते आम्ही करणार. नव्या मुंबईच्या जनतेकरता वीस लाख टोटल फ्लोटिंग जनता पकडली तर वीस लाख या जनतेकरता एम I D सीकडून सिडकोकडून मिळू घातलेले भूखंड मिळावेत आणि ते द्यावेत अशा प्रकारची इच्छा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंची पण आहे. त्यांनी तशा प्रकारचे ध्वनित केलं आणि निर्देश दिले आणि तरीसुद्धा यंत्रणा म्हणजे शासकीय यंत्रणा म्हणजे अधिकारी वर्ग त्या ठिकाणी ॲक्टिव्ह होत नाही, या गोष्टीचा क्रोध माझ्या मनात होता. आणि त्यावेळेला फतवा निघतो विधान म्हणजे मंत्रालयामधून की आम्ही जे बिल्डरला भूखंड लिलावाद्वारे दिले त्यांना महानगरपालिकेने सर्व सुविधा पुरवाव्यात. अरे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश केल्याप्रमाणे ते जे भूखंड स्थगित केले, तुम्ही विक्री केली, हे तुमचा गुन्हा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही निर्देश करता म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश केलेले तुम्हाला विसर पडला की काय? आणि म्हणून त्या दिवशी मी बोललो. आता उत्तराच्या अनुषंगानं उद्योगमंत्री उदयजी सामंत यांनी तिथं म्हटलं की एकनाथजी शिंदेशी मी चर्चा केलेली आहे, आज उद्याचा दिवस शेवटचा आहे, त्या अनुषंगानं बैठक लावून त्या गोष्टीवर पूर्ण जे विषय कमिट झालेले आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी त्यांची आहे आणि माननीय मुख्यमंत्री ते करतील असा माझा विश्वास आहे.
बेलापूर येथे उभारण्यात आलेले भारतीय जनता पक्षाचे जनसंपर्क कार्यालय हे निस्वार्थपणे काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचे कार्यालय असल्याचं याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी म्हणतानाच परिसरात असलेल्या विविध सरकारी कार्यालयातील जनतेची कामे करणे कार्यकर्त्यांना सुलभ व्हावे यासाठी हे कार्यालय सुरू करण्यात आलं असल्याचं म्हटलं आहे.
भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज बेलापूर येथे लोकनेते आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं प्रत्येक कार्यालय हे कार्यकर्त्याचं असतं. जो कार्यकर्ता समर्पित भावनेनं समाजामध्ये काम करत असतो, त्यामुळे आज उद्घाटन झालेलं भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा हे जिल्ह्याचं कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या आजी माजी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं आहे, हे या ठिकाणी मी आज सांगू इच्छितो. कार्यकर्त्यांकरता, पदाधिकाऱ्यांकरता जनतेचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्याकरता, त्याची मांडणी करण्याकरता, नियोजन करण्याकरता कार्यालय असणं हे गरजेचं आहे. कार्यालय म्हणजे राजकीय कार्यालय हे समाजसेवा आणि पक्षाचं पक्षसंघटन वाढण्याकरता असलेली वास्तू. तर ही निर्माण झालेली वास्तू यामध्ये आजी माजी पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक हे सर्वजण या कार्यालयाचा उपयोग करणार आहेत. आज नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय, सिडको मुख्यालय, नवी मुंबई पोलीस मुख्यालय, त्याचबरोबर कोकण भवन असं जवळपास म्हणजे हाकेच्या अंतरावर असलेलं हे भारतीय जनता पार्टीचं नवी मुंबई जिल्ह्याचं कार्य कार्यालय आहे. त्यामुळे नवी मुंबईतील झोपडपट्टी परिसर असेल, गावातले असतील, शहरातले असतील, नवी मुंबई जिल्हा कार्यकारिणी असेल, प्रकोष्ठ असेल, सेल असेल, मंडल पदाधिकारी असतील, वॉर्ड स्तरावरचे, बूथ स्तरावरचे पदाधिकारी असतील, किंबहुना नव्या मुंबईमधले सर्व नागरिक असतील, सर्वांकरता त्यांच्या समस्यांकरता, त्यांच्या समस्यांवर समाधान मिळण्याकरता हे कार्यालय तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन हे नागरिकांकरता उपलब्ध असतं. नवी मुंबईमध्ये हे सुरू झालेलं कार्यालय हे नवी मुंबईतील जनतेकरता, जनतेच्या समस्या मांडण्याकरता, त्या सरकारी ऑफिसपर्यंत पोहोचवण्याकरता या कार्यालयाची निर्मिती भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. त्यामुळे एक समर्पित भावनेनं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा काम करत असतो. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये झालेली महायुतीच्या माध्यमातून लढलेली लोकसभेची निवडणूक असो, कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक असो, ज्या काही निवडणूक आहेत त्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी त्या यशाकरता, विजयाकरता प्रयत्नांची पराकाष्ठा केलेली आहे. त्यामुळे सध्या तरी संपूर्ण नवी मुंबईतील कार्यकर्त्यांना बळ देत असताना नवी मुंबईच्या जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आमच्या ह्या कार्यालयाची प्राथमिकता असते. कार्यकर्त्यांनी काम करायचं ठरवलेलं आहे, समाजाची सेवा करायचं ठरवलेलं आहे. कोविडचा कालखंड हा अत्यंत कठीण कालखंड होता आणि त्या कालखंडाची मी आठवण आवर्जून करून देतोय, कारण आज पत्रकार असतील, नवी मुंबईची जनता असेल, यांनी तो कालखंड बघितलाय, तो कालखंड अनुभवलाय. त्या दोन हजार एकोणीसच्या टप्प्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नको, आपण नवी मुंबईच्या जनतेची सेवा केली पाहिजे. आपल्या पूर्ण शक्तीनुसार आपण आपल्या शहरा शहराला सुरक्षित ठेवण्याकरता कर्तव्य भावना बजावली पाहिजे. अशा भावनेनं संपूर्ण कार्यकर्त्यांचं नेतृत्व हे आदरणीय गणेशजी नाईक साहेबांनी त्यावेळेस केलं. त्यावेळेस देखील कार्यकर्त्यांना निवडणुका किंवा एखादं पद किंवा त्याचं मिळालेलं श्रेय याचा विचार कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी केला नाही.
ते आजी माजी पदाधिकारी असतील, आजी माजी नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील. मी आवर्जून या गोष्टीचा उल्लेख करेन की महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये करोनाच्या कालखंडात ज्या ज्या विभागानं, ज्या जिल्ह्यानं, ज्या शहरानं उत्तम काम केलं त्यामध्ये भारतीय जनता पार्टी नवी मुंबई शहरानं एक मोठं वेगळं असं काम त्या कालखंडात नवी मुंबई शहरामध्ये केलेलं आहे. त्यामुळे कोणतंही कार्य करत असताना मला काय मिळावं या उद्देशानं आदरणीय गणेश नाईक साहेबांचा किंबहुना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे कार्य करत नसतो. आपण जनतेची सेवा करत राहिली पाहिजे आणि त्या माध्यमातून एक सकारात्मक एक वातावरण आपल्या शहरामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याच पद्धतीनं आम्ही पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण जिल्हा कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांनी कार्य करण्याचं ठरवलं. आमचं ठरलंय नवी मुंबई शहरामध्ये चांगलं काम करायचं. आज हे कार्यालय जे निर्माण झालंय हे कार्यालय कार्यकर्त्यांकरता आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांकरता, नवी मुंबईच्या जनतेकरता त्यांचे प्रश्न मार्गी लावणं, ते प्रश्न तडीस नेणं याकरता प्रयत्न करायचं हे आमचं ठरलं.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.